ते निकृष्ट काम रस्त्याचे बिरसा बंद पाडले एका तासात रस्ता उखडला ठेकेदार व अभियंत्यावर कारवाई करा बिरसा फायटर्सची मागणी नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात ठेकेदार व अभियंता यांनी भ्रष्टाचाराचा कळस गाठला शहरातील फाटा ते बाहगाया रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदार व संबंधित अभियंत्यांवर कारवाई करा व रस्त्याचे चांगले खडीकरण व डांबरीकरण करा अशी मागणी बिरसा फॅक्टर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता व सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली यावेळी बिरसा फॅक्टर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी तालुका अध्यक्ष सुभाष पावरा पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते दडगाव तालुक्यातील जरली फाटा ते बाहगाया रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे रस्त्यात खड़ा खड्डा कि खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण झाली हा रस्ता अत्यंत खड्डामय झाला असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे या रस्त्याच्या कामासाठी बिरसा फॅटर्स संघटनेकडून ठिया आंदोलन करण्यात आले होते तीस वर्षानंतर या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असून ओबडधोबड काम सुरू आहे इस्टिमेंट नुसार खडी व वा डांबर वापरण्यात येत नाही काम केलेले डांबर व खडी हाताने सहज आहेत इतके निकृष्ट दर्जाचे काम संबंधित ठेकेदार करीत आहे म्हणून सदर काम तात्काळ बंद करण्यात यावे व रस्त्याची संबंधित ठेकेदार व अभियंत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करावी रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण चांगले करण्यात यावे अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येत याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा देत बिरसा फायटर्स संघटनेचे दडगाव तालुका संघटक मुकेश पावरा यांच्या विरोधानंतर रस्त्याचे काम बंद करण्यात आले